नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर हा आहे गुलाबजामचा शिल्लक राहिलेला पाक. तुम्ही काय करता, फेकून देता का? तर यापुढे तुम्ही गुलाबजामुनचा पाक अजिबात फेकून देणार नाही. तर चला तर मग छान अशी तुम्हाला यापासून झटपट रेसिपी करून दाखवणार आहे. तर यापासून आपण छान असे कोल्हापूर स्पेशल मखमलपुरी करणार आहे. तर ये आपण शिल्लक राहिलेल्या पाकापासून करणार आहे. तर चला तर मग तुमचा पाक अजिबात वाया जाणार नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप भरेल एवढं मैदा घेऊन तो छान असा मीठ टाकून मळून गोळा करून घेतलेला आहे. त्याला दहा मिनिटात मी इथे भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर तोपर्यंत आपण इथे वाळलेलं जे खोबरं आहे तर त्याचा मी थोडासा खीस करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार एक अर्धा चमचा भरेल एवढे वेलची पावडर व एक दोन चमचे भरेल एवढे पिठी साखर मी घेतलेले आहे. तर हे छान असे आपण याचे सारण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण जे मैदा मळून ठेवलेला होता तर त्या त्याची पुरी लाटून घेणार आहे. पुऱ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठ्या करू शकता. तर इथे मी छान अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर एका साईडला मी थोडासा पाण्याचा हात लावून घेणार आहे, कारण आपल्याला ही दुमडायची आहे. तर त्यानंतरनी आपण जे खोबऱ्याचं सारण केलेलं होतं तर ते अशा प्रकारे एका साईडला भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही सारण पिठी साखर नाही टाकली तरीही चालेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे याकडा थोड्याशा हलक्याशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे त्या तेलामध्ये पटकन अशा सुटणार नाहीत. त्यानंतर तेलामध्ये छान अशा आपल्या या पुऱ्या सर्व तळून घ्यायच्या. तर कोल्हापूर साईडला हा स्पेशल असा दिवाळीमध्ये फराळ केला जातो. तर आपण जे शिल्लक राहिलेला पाक आहे तर तो फेकूनच देणार होतो, तर त्याचा मी अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. तुम्हाला जर इथे शिल्लक राहिलेला पाक वापरायचा नसेल तर तुम्ही इथे पुन्हा पाक तयार करून त्यामध्ये टाकू शकता. तर इथे तळून झाल्यानंतर गरमागरम पुऱ्या मी या पाकामध्ये टाकून घेणार आहे व पूर्ण पुरीला छान असा पाक लागेल अशा प्रकारे मिक्स करत राहायच्या. एक दहा मिनिटामध्ये आपली ही गरमागरम पुरी पाक छान असा शोषला जातो. तर तोपर्यंत आपले दुसरी बॅच तळून होते, तोपर्यंत आपण ह्या पुऱ्या पाकामध्ये अशा प्रकारे डिप करून ठेवणार आहे. डिप करून झाल्यानंतर दुसरी बॅच टाकायची आहे, तो तेव्हाच आपण ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. तर पुऱ्या काढताना अशा प्रकारे चाळणी काढायच्या, म्हणजे एक्स्ट्राचा पाक खाली नितळला जातो व पुन्हा यावरती वरून खोबरं टाकून छान असे गार्निशिंग करायचं. तर खायला तेवढ्याच चविष्ट अशा लागतात. तर नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल व तुम्ही आवर्जून असा गुलाबजामचा पाक फेकून न देता आवर्जून अशा प्रकारे मखमलपुरी ही रेसिपी ट्राय करताल. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्हीही शिल्लक राहिलेला गुलाबजामच्या पाकाचं अजून काय करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा.